हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे हार्ट शेप केक, म्हणजे बनवलेला आहे, कारण हार्ट शेपचे बरेच व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. त्याच्यामुळे हार्ट शेप कन्वर्ट कसा करायचा, कट कसा करायचा, राऊंड बेसपासून कसं बनवायचं आहे, थोडंसं ह्या व्हिडिओमध्ये स्किप केलेलं आहे, कारण खूप हार्ट शेपचे video ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. तर तिथे जाऊन नक्की तुम्ही पाहू शकता आपल्या यूट्यूब पेजवरती. जर तुम्ही आपल्या पेजवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, त्याच्यावरती जाऊन ऑलला सिलेक्ट करा. ठीक आहे, म्हणजे नोटिफिकेशन येण्यासाठी इझी पडतं ते. जर मी नवीन video upload केला तर तुम्हाला त्याचं पहिलं नोटिफिकेशन भेटतं, त्याच्यासाठी नवीन नवीन डिझाईन. ठीक आहे, इथं घेतलेलं आहे मी हे नोझल आणि त्या नोझलने सिम्पल डिझाईन दोन कलरमध्ये आहे, एक ऑफ व्हाईट आहे आणि एक पिंक कलर आहे. ठीक आहे, तर खूप सिम्पल डिझाईन आहे, पण रिपीटेड ऑर्डर असतो हा माझा. व्हाईट फॉरेस्ट फ्लेवरमध्ये आहे. ठीक आहे, आणि हा ऑफ व्हाईट आहे. तर ऑफ व्हाईट कसं करायचं, एक गोल्ड कलर एक भेटतो, त्याने पण आपल्याला ऑफ व्हाईट कलर करता येतो. आणि प्लस येलो कलर थोडंसं एकदम लिक्विड असेल तर एक ड्रॉप, आणि जेल कलर तर नाही यूज करू शकत, कारण जेल कलर कसं एक ड्रॉप टाकला तरी भरपूर असं डार्क होतो. हा आपला पिंक कलर आहे. ह्याच अगोदर ऑफ व्हाईटच्या काम करायचं आणि नंतर त्याच्यानंतर राहिलेल्या क्रीममध्ये पिंक कलर मिक्स करायचं, मग थोडासा त्याचा डार्क कलर रेड तयार होतो, सॉरी डार्क कलर तयार होतो. आणि ह्याच्यावरती जे पहिले लायनिंग केलेले आहेत ना, लायनिंग करून त्याच्यावरती आपल्याला हे शुगर बॉल्स लावायचे आहेत सिल्वर कलरचे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा आपला इथे केक झाला आहे कंप्लीट हार्ट शेपमध्ये. म्हणजे कसं खूप सारे व्हरायटीज डिझाईन आपल्याकडे ठेवायला लागतं ज्यावेळेस आपण घरातून का असेना किंवा शॉपमध्ये तर त्यांच्याकडे ब्रोशर्स असतात आता, आणि आपण कसं मोबाईलमध्ये त्यांना डिझाईन पाठवू शकतो की आपण बनवलेले काय आहेत, नवीन काय बनवू शकतो असं. तर video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपला इथे झाला आहे व्हाईट फॉरेस्ट केक कंप्लीट. संडेचा फर्स्ट ऑर्डर आहे आजचा. याच्यावरती थोडंसं मी सिल्वर डस्ट केलेला आहे, पण त्या केकवरती नव्हता. चुकून कधी कधी कोणत्या कस्टमरला आवडत नाही सिल्वर डस्ट, म्हणून एकदम लाईटली थोडंसं केलेलं आहे. आणि खूप लेस क्रीममध्ये केक बनवलेला आहे, कारण क्रीम पण जास्त कोणाकोणाला आवडत नाही. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, see you again.